पिंपळगाव हरेश्वर येथील असंख्य कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटात सामील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे व पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वावर भरोसा ठेवत पिंपळगाव हरेश्वर येथील असंख्य कार्यकर्ते यांचा शिवसेना शिंदे गटात आज रोजी पक्षप्रवेश सोहळा पाचोरा येथे पार पडला. यामध्ये पिंपळगाव येथील तेली समाजाचे मार्गदर्शक डॉक्टर सुरेशजी नैनाव यांच्या समवेत असंख्य कार्यकर्ते यांचा माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गटात प्रवेश झाला. यामध्ये प्रदीप देशमुख, नथुराम ठाकरे, भगवान नैनाव, अनिल तेली, संजय सरताळे, संजय ढाकरे, किरण माहोर, गोपाल तेली, निलेश तेली, सुपडू लोहार, रमेश तेली, संजय चौधरी, दगडू तेली, भारत तेली, ज्ञानेश्वर तेली, ईश्वर तेली, गजानन तेली, माजी सैनिक विठ्ठल तेली अशा असंख्य कार्यकर्ते यांनी प्रवेश केला.